इतरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. गोपाल
जय.
भानुभूषिता प्राचिया सतेजा दिशा अघविया तैसी शास्त्रेश्वरा गीताया सनाथे शास्त्रे. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 1235 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे गीता. भानुभूषिता प्राचिया सतेजा दिशा अघविया तैशी शास्त्रेश्वरा गीताया सनाथे शास्त्रे. सूर्याने सुशोभित केलेली पूर्व दिशा. जसं जसं सूर्य उदयाची वेळ येते तशी तशी पूर्व दिशा अत्यंत शोभिवंत दिसते, अत्यंत सुंदर दिसते. खूप रंगी बेरंगी छटा दिसतात पूर्व दिशेला. आणि मग हळूहळू त्या छटा सतेज होतात, तेजपुंज होतात. त्याप्रमाणे या सूर्याच्या उदाहरणाप्रमाणे सर्व शास्त्राची ईश्वर असणारी गीता, शास्त्रेश्वरी गीताया, सर्व शास्त्राची ईश्वर अशी ही गीता आहे.
अर्थातच या गीतेमुळे सर्व शास्त्र सनाथ झालेली आहेत. सर्व शास्त्र काय झालेली आहेत? सनाथ झालेली आहेत. लक्षात ठेवा. म्हणजे सर्व शास्त्रांचा आधार, सर्व शास्त्रामध्ये मुख्य, सर्व शास्त्रांचा ईश्वर ही गीता आहे. आणि गीतेमुळे सर्व शास्त्राला महत्व आहे. म्हणून शास्त्राचं नाव घेतलं तर उद्धार होत नाही, पण गीतेचं नुसतं नाव जरी घेतलं तरी उद्धार होतो. गीता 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 वाचे जे म्हणती, तया पुनरावृत्ती येणे नाही. गीता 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 जरी म्हटलं तरी पुन्हा जन्म मरणाचं दुःख भोगावं लागत. एवढं गीतेला एक महान महत्व आहे. लक्षात. हे असो येणे शास्त्रेश्वरी, मागा उपाय बहुवे विस्तारे. सांगितला जैसे करे घेऊए आत्मा. हे असो येणे शास्त्रेश्वरी. जाऊ द्या, किती जरी वर्णन केलं तरी ते अपुरं आहे. किती वर्णन केलं तरी ते कमी पडतं. आई, वडील, सद्गुरू, भगवान, संत यांचं किती जरी वर्णन केलं तरी ते कमी पडतं. लक्षात ठेवा. हे असो येणे शास्त्रेश्वर. जाऊ द्या, किती वर्णन केलं तरी आपण काही एवढं वर्णन करू शकत नाही. एवढं वर्णन करण्याचं सामर्थ्य आपल्या ठिकाणी नाही आहे. म्हणून म्हटलं हे असो येणे शास्त्रेश्वर. जाऊ द्या आता हे वर्णन, पण या शास्त्रेश्वरी गीतेनं, सर्व शास्त्राची ईश्वर असणारी गीता, या गीतेनं मागा उपाय बहुते विस्तारे. खूप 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 याच्यात उपाय सांगितले. अज्ञान जाण्याचे उपाय सांगितले, ज्ञान होण्याचे उपाय सांगितले, संत संगतीचे उपाय सांगितले, सद्गुरूची महती सांगितली, ज्ञानाची महती सांगितली, भगवंताची महती सांगितली. अनेक प्रकारचे उपाय, अनेक प्रकारची साधनं या गीतेमध्ये सविस्तर वर्णन करून भगवंतानी अर्जुनाला सांगितलेली आहेत.
जे उपाय केल्याने काय होतं, हे उपाय जर केले तर जणू काय हाताने आत्मा घेता येईल, हाताने आत्मा घेता येईल असे उपाय या गीतेमध्ये भगवंतानी सविस्तर वर्णन केलेले आहे. किंबहुना आत्मा कळण्याकरताच गीता आहे. आत्मा म्हणजे ब्रह्म आहे, आत्मा म्हणजे देव आहे, आत्मा म्हणजे परमात्मा आहे आणि ते कळण्याकरता गीता आहे. आपलं जे स्वरूप आहे ते कळण्याकरता गीता आहे. देह काय किमतीचा आहे ते कळण्याकरता गीता आहे. आयुष्याला काय महत्त्व आहे ते कळण्याकरता गीता आहे. भगवान काय आहे ते कळण्याकरता गीता आहे. हे सर्व या गीतेमध्ये खूप सुंदर सविस्तर सर्वांना कळेल, रुचेल, पचेल, पटेल, अनुभवा येईल, अनुभवाला अशा पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. परिप्रथम श्रवणासवे अर्जुना विपाये हे फावे, हा भाव सकणवे धरोणी श्रीहरी. परी प्रथम श्रवणासवे, पण पहिल्या श्रवणाबरोबर अर्जुनासारखा उत्तम अधिकारी, अर्जुनाला खूप वेळ सांगावं लागलं काय? खूप वेळ सांगावं लागलं नाही अर्जुनाला. एकदाच ऐकलं की अर्जुनाला कळालं, एकदाच. अनेक वेळा ऐकलं तरी माणसाला कळत का बरं? म्हणून तर म्हटलं भगवंताने, माऊलीने, अर्जुनाचे पांती जे बैसणया योग्य होत, परिसनया योग्य होत. अर्जुनाच्या पंक्तीला बसणारे जे आहेत त्यांनी गीता ऐका. रामकृष्ण. अर्जुनाच्या पंक्तीला बसणारे जे आहेत त्यांनी गीता ऐका.
अलग लक्षामध्ये पहिल्याच श्रवणामध्ये. आणि तिला सांगायला वेळ कुठं होता? गीता कुठं सांगितली? रणांगणामध्ये. कसला धिंगाणा चालू होता. दोन माणसाची भांडणं चालली तर आपल्याला काही ऐकू येत नाही. काय हे कोट्यावधी लोक, काय कोट्यावधी लोक, हत्ती काय, घोडे काय, रथ काय, असा गोंधळ चालू होता. काय आपल्याला एक माणूस बोललं तरी समजत डिस्टर्ब होत, तिकडं वृत्ती जाते आपली. पण एवढा गोंधळ चालू होता, कसले आवाज ते शस्त्रास्त्राचे, रथाचे, घोड्याचे, हत्तीचे, शंखांचे आवाज, कसला गोंधळ. आणि त्यामध्ये भगवंताने गीता सांगितली अर्जुनाला. पण एक लक्षात ठेवा, अर्जुनाला दुसरं काहीच ऐकू येत नव्हतं. काय भानगड आहे बघा, अर्जुनाला दुसरं काहीच ऐकू येत नव्हतं. एवढा गोंधळ चाललाय तरी फक्त भगवान काय बोलतात तेवढंच ऐकत होता अर्जुन. काय म्हणून म्हटलंय काय, अर्जुनाची पांती बैस परिसण्या योग्य होती, ती अवधान संती द्यावे मज. अर्जुनाच्या पंक्तीला बसणारे जे आहेत त्यांनी गीता ऐका इतक्या एकाग्रतेनं, इतक्या निवांत गोंधळामध्ये. साधा गोंधळ नव्हता, युद्ध होतं ते युद्ध, आणि ते धिंगाणा चालू होता. का शांत होते भगवंताचं अर्जुनाचं बोलणं ऐकत कोणी? कोणीही ऐकत नव्हतं. तर त्यांना कुठं आवडतं ऐका, त्यांना कुठं आवड आहे ऐकायची? नाही. काय कितीतरी भगवान अर्जुनाला बोलले ना, अर्जुनही भगवंताला बोलला. लाजसीना कर्मी सुद्धा असं म्हटलं अर्जुनाने, लाज वाटत नाही तुला सांगण्याबद्दल, काही सांगतो असं म्हटलं अर्जुन भगवंत. पण प्रेम, प्रेमामध्ये बायकोने किती शिव्या दिल्यावर राग येतो? प्रेम आहे.
काय आहे? प्रेम. तिने जरी पिढं फेकून मारलं तर ती म्हणतो घोडं दिलं बसायला. काय याचं नाव काय आहे? प्रेम. म्हातारी एक शब्द बोललं तर त्याला राग येतो, आणि बायकोने शिव्या जरी दिल्या आणि एक मारली तसं काही नाही म्हणतात, ते होतं तसं एखाद्या वेळेस, पण तिचं फार प्रेम आहे माझ्यावर. काय लक्षात आलं का तुमच्या? पण हे किती बोलले तरी तसं यांना एकमेकाबद्दल इतकं प्रेम की त्या प्रेमामध्ये कधीही मनात द्वेष निर्माण झाला हो नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून म्हटलं या ठिकाणी प्रथम श्रवणासवे अर्जुना विपाये हे फावे. पहिल्याच वेळेस उत्तम अधिकारी असणारा अर्जुन, त्या अर्जुनाला कळालं लगेच, आत्म्याचा अनुभव आला अर्जुनाला लगेच. भगवंतानी 18व्या अध्यायात विचारलं, काय अर्जुना कसं काय वाटतंय? तू म्हटला ना मातुला स्वसुरा पौत्रा शाला संबंधन तथा एतान हंतुमिच्छामि घ्नतोपि मधुसूदन. तू म्हणला होता या कोणाला मारणार नाही, हे सगळे माझे नातेवाईक आहेत. अर्जुन म्हटलं मी मोहाने म्हटलं होतं. आता नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादान मयाच्युत, तुझ्या कृपेनं तुझ्या प्रसादाने माझा सगळा मोह नष्ट झालेला. आता करिष्ये वचनंतव, आता तू म्हणशील तसं मी करील. काय सांगायचं तात्पर्य, हा भाव सकणवे धरोनि श्रीहरी. याकरता हाच विषय अर्जुनाला पुन्हा एकदा सांगावा ही अभिलाषा भगवंताच्या मनात होती. करुणावश भगवान झाले. भगवान हा आपल्या भक्ताकरता करुणावश आहे. भगवंतासारखी दया करुणा हो कोणालाच नाही लक्षात ठेवा. काय अपराधिया शिशुपाळा अपनपे ठाव दिला गोपाळा, का उत्तान चरणाची या बाळा ध्रुवपदी चाड.
किती अपराध केले होते त्याने. एक शिवी कोणी देऊ दे की आपल्याला, एक शिवी, त्याचं जन्मभर तोंड पाहणार नाही आपण. एक शिवी दिली तर शिशुपाळाने 100 शिव्या दिल्या, त्या सुद्धा अश्लील. एक म्हणती नंदाचा, एक म्हणती वसुदेवाचा, ठावच नाही बापाचा, ऐसा आकुळी साचा श्रीकृष्ण. एकच शिवी सांगितली तुम्हाला. कोणी म्हणतं नंदाचा, कोणी म्हणतं वसुदेवाचा, आहे का बापाचा पत्ता? असा कुलहीन अशा शिव्या दिल्या त्यांनी. किती किती दिल्या? 100 शिव्या दिल्या. तरी भगवान हा नाही, हो नाही, होस नाही. एवढ्या शिव्या दिल्या तरी भगवंताच्या चेहऱ्यावर परिणाम नाही. एक मुलगा आहे बघा, दाखवला तो ह्याच्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये, तो किती देश चालत आलाय, चालत किती देशातून आलाय चालत. हिमालयातून तिथं प्रयागला यायला त्याला 25 दिवस लागले चालत. चालतो, चालण्याशिवाय दुसरं काहीच नाही. कुठं जमेल तिथं मिळालं मंदिर तर झोपतो, नाही तर मग जंगलातही झोपतो. काय पण तेज काय आहे त्याच्या चेहऱ्यावर, योगी आहे. काय कुठल्या देशातून आलाय तिकडून लांबून, फार देश उल्लंघन करत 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 करत, ते रेल्वेने नाही किंवा विमानाने नाही, चालत आलेला आहे. काय मी का सांगतोय लक्षात ठेवा, एवढा भाव आहे, श्रद्धा, प्रेम आहे. काय म्हणून त्यांनी सांगितलं अनेक देशातून मी चालत आलो आहे, पण हिंदुस्थान सारखा देश नाही. हिंदुस्थानासारखे देव शास्त्र कोणी नाही. कोण बोलते माग? कळलं का? म्हणून मी आता हिंदुस्थानातून जाणार नाही, इथेच पण पायीच प्रवास करणार.
त्याला काय म्हणतात? प्रेम. प्रेम भाव, एवढा भाव पाहिजे लक्षात ठेव. त्याला बोलता येत नाही, इंग्लिश बोलणारा माणूस, पण त्याने त्याचं पुस्तकं घेऊन त्याचा अभ्यास केला आणि तोडकी मोडकी हिंदी बोलतो तो आता. काय म्हणून सांगितलं या ठिकाणी, यूट्यूबला बघा, तो दाखवलेलं. हाच विषय अर्जुनाला पुन्हा एकदा सांगावा. काय भगवंताला जरी भक्त बोलले तरी
तिकडे फोनवर ते बाबा बोलतो समोर फोनवर
काय बोलतात, शिवाय देत नाही काय भक्त? आपल्याला देऊ दे बरं म्हातारीने शिव्या, कसा जाग येतो बघा. ऐकू तर मी सांगितलंच मागाशी, काय पुन्हा सांगायची गरज नाही. तसं देवाला शिव्या दिल्या नाही का? धाव पाव तू पंढरी राया, विठ्ठला विठ्ठला काळ्या रे, मड गेलं तुझं आता धाव रे काळ्या रे, मड गेलं तुझं आता. चांगली शिवी आहे ना? अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी झाली, जन्म सावित्री चुडाली आली. शिव्या द्या देवाला, पण देवाला लेश मात्र राग आला, हो, राग आला नाही लक्षात ठेवा. नाही का? व्यवहारात तुम्ही कोणालाही शिव्या द्या, त्यांना राग आला नाही असं नाहीच. काय पण भगवंताला भक्ताबद्दल इतका जिव्हाळा आहे, एवढं प्रेम आहे की काही जरी देवाला बोललं, तुका म्हणे जे जे बोला आणि ते ते साजे या विठ्ठला, काही बोललं तरी त्याला शोभतं ते लक्षात. कधीही तो राग धरत. तसं अर्जुनाने भगवंताला पुष्कळसं बोलला अर्जुन, जोपर्यंत कळत नव्हतं तोपर्यंत. पण भगवंताला अर्जुनाचा राग आलाच नाही.
कळलं का तुम्हाला? काल नाही देव आणि भक्त तुझा नाही विचार. देव आणि भक्त हे दोन नाही आहेत, लक्षात ठेवा. आपणची देव होय गुरु, तोच देव आणि तोच भक्त असतो. इतका जिव्हाळा. म्हणून हा भाव सकनवे धरोणी श्रीहरी. भगवंताच्या मनात आले की एकदा आणखी प्रथम सांगितले आणि काही लक्षात राहिल्या काही गोष्टी नाही कोण जाणे, पण आणखी एकदा अर्जुनाला सांगायला पाहिजे अशा प्रकारची करुणा. कारण असा करुणावंत या विश्वाच्या पाठीवर कोणीच नाही. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम ज्या, अनंत हे नाम ज्या, बहु आहे करुणावंत. फार करुणा आहे भगवंताला. भगवंतासारखी आणि सद्गुरूसारखी करुणा, दया तुम्हाला कुठेच पाहायला मिळायची नाही. म्हणून भगवंताच्या मनात आलं की आपण एकदा अर्जुनाला पुन्हा सांगावं. तेची सप्रमेय एक वेळ शिष्यी व्हावावया आढळ, सांग तसे मुकुळ मुद्रा आता. तेची प्रमेय एक वेळ, ते प्रमेय, प्रमेय म्हणजे सिद्धांत. तेच सिद्धांत एकदा शिष्याच्या ठिकाणी दृढ होण्याकरता सांगावे. अर्जुन कोण होता? शिष्याच्या ठिकाणी दृढ होण्याकरता सांगावे. अर्जुनाने कबुली दिली होती 11व्या अध्यायामध्ये, कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वां दृढ सन्निधचेताः. पुढं काय म्हटलं? यच्छ्रेय निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं स्यादिमान त्वां प्रपन्नम. हे देवा, मी तुझा शिष्य आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलं शिष्य व्हावया आढळ. एकदा पुन्हा ते सिद्धांत सांगावेत म्हणजे अर्जुनाच्या ठिकाणी ते पक्के होतील. पुन्हा अर्जुन ते विसरणार हो नाही आहे. तसा अर्जुन नव्हताच, विसरण्यासारखा अर्जुन हो नव्हता. राजा होता तो, काय काय डोक्यात असेल त्याच्या.
मोदीच्या डोक्यात काय काय असेल? अहो सगळे एवढा भारत सांभाळायचा आहे ना, किती देश आहेत या भारतामध्ये, किती विभाग आहेत, त्या प्रत्येकाचे शिव्या खाव्या लागतात, प्रत्येक लोकांचे बोलणे खावे लागतात. काय काय बोलतात, राहुल सारखं नाही बोलत कोणी. जास्त शिव्या देत असेल तर राहुल हा म्याड, म्हणून दिल्लीला त्याला एकही मत पडलं नाही, झिरो. लोकांनी ओळखलं हे हाफम्याड आहे, याला काही बुद्धीचा पत्ता हो नाही आहे, लक्षात ठेवा. बालिशाला पिंटू म्हणतात लोक, पिंटू लहान आहे, बालिश येतो, पप्पू पप्पू म्हणतात नाही का. तेव्हा मुद्दा काय सांगायचं लक्षात ठेवा की एवढा व्याप असतो डोक्यामध्ये, हो कुठं काय कुठं काय कुठं काय काय व्याप आहे, तेवढाही व्याप सांभाळून त्यांची वृत्ती कुठं असते? रामाकडे. एवढं सांभाळूनही वृत्ती रामाकडे आहे. म्हणून उत्तर भागामध्ये आपल्या देशाला लाभलेले हे दोन संत आहेत, लक्षात, महान संत आहेत, आदित्यनाथ योगी आणि मोदी. निष्प्रह. मोदीचे भाऊ कोणी मिशन काम करते, कोणी काय करते, कोणी काय करते, अजिबात नाही, सहकार्य हा प्रकारच नाही. नाही तर काय काय नातेवाईकाला सगळ्याला लावून टाकलं नोकरीला, काय, आणि सगळ्याला कोणाला 10 कोटी, कोणाला 5 कोटी, कोणाला 3 कोटी, कोणाला 2 कोटी. यांचं तसं नाहीच, या दोघांचे निष्प्रह. तरी या कुंभमेळ्याकरता 20 कोट रुपये दिले योगीनं, 20 कोट. मोरारजी बापूंनी 15 कोट दिले, 15 कोट. कोणी 6 कोटी, कोणी 8 कोटी, कोणी 10 कोटी. बच्चननी 6 कोटी दिले. आणखी तो दुसरा, तर मला नाव येत नाही त्याचं, त्यांनी काही 2 कोटी दिले वगैरे. तर मी का सांगतोय लक्षात ठेवा की असे निष्प्रह लोक येते, केवळ जगाच्या सेवेकरताच. हे दोन जर सोडले तर बाकी पोटाच्या सेवेकरताच निवडून येतात आणि खड्डे भरत राहतात. लक्षात ठेवा. मुद्दा काय चाललाय आपला? तसा अर्जुनाच्या डोक्यात काय नसेल हो, काय राजा आहे तो, युद्ध चालू आहे, शत्रू पुढे उभे आहेत, काय काय डोक्यात नसेल, पण काहीच नव्हतं.
फक्त एकच भगवान काय सांगतात तेवढंच डोक्यात आणि तेवढंच ऐकू येत होतं, बाकीचं काहीच ऐकू येत नाही. म्हणून म्हटलं या ठिकाणी तेच प्रमेय एक वेळ शिष्य व्हावया आढळ सांगतसे मुकुळ मुद्रा आता. आणि भगवान तेच पक्क होण्याकरता मुद्रेनं म्हणजे संक्षिप्त रीतीनं थोडक्यात सांगतायत या 18व्या अध्यायामध्ये. पण हा 18वा अध्याय नव्हे, एक अध्याय गीताची आहे असं म्हटलेलं आहे. असं अशा प्रकारे झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. आता विश्वात्मके देवे.